हॅलो फ्रेंड, या चहा घेण्यासाठी आलम चहा घेत आहोत आम्ही. बघा, आपले ऑटोवाले जमीर भाई तांबोळी आणि माऊली कॉन्ट्रॅक्शन पेंटर आहेत. चांगल्या पद्धतीने रंग लावतात त्यांनी आणि चहा घेण्याचा आग्रह केला आणि एक व्हिडिओ बनवा म्हणले, त्याच्यामुळं आलम चहा घेत आहोत आम्ही. तुम्ही पण या चहा घेण्यासाठी. नंबर एकचा चहा मिळतो इथं हाळी बस स्टँड समोर. आलम भाई आओ आओ पीछे आओ.
आओ जी पीछे आओ आओ आओ, आधी बाद में करो.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
मित्रांनो आहे ते.
हॅलो फ्रेंड,
या.
बघा आमचे आलम भाई आलेले आहेत. सुपारी फुपारी थुकून येते ते निवांत चहा घेऊ. चला या.
ए तिकडे माझा आड जा.
बघा हाळी बस स्टँड समोर चहाचं हॉटेल आहे नंबर एक आलम टी हाऊस. आणि आता आलम पण येत आहे चहा घेण्यासाठी. या की हो आलम भाई, या लाव का नाही?
गाडी जरा राशन दुकान तरफ जाके
नंबर एकचा चहा मिळतो आलम टी हाऊस.
लौट के हवी.
हे बघा आलम, आलम दोन गोष्टी बोला.
बोला.
आता काय बोला, समजा तुम्ही बोलायला तर आपण बोलायची काय गरज आहे साहेब?
आओ बोला, चहा पिण्यासाठी या.
तुम्ही मेन माणूस आहोत तुम्ही, आहे का नाही बा?
आलमचा चहा बघा, चहा घेण्यासाठी आलोय.
अकाउंट पैसे होणार करायचं तुला काय आता?
चहा इथे चांगली अशी काय भेटते अशी चांगली
हा,
हा, नंबर एक क्वालिटी आणि क्वांटिटी इथं आलम भाई पैसे भेटत आहे.
क्वालिटी कसं काय बोला.
हाळीमधली मशहूर चहा आहे म्हणा की.
हाँ, दिल का आलम मैं क्या बताऊँ तुझे.
हाळीमधली मशहूर चहा आहे अलीम भाई.
लाईक करा, कमेंट करा म्हणा.
बार बार देतात असं म्हणा.
होणार होणार.